जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता, जो स्वतःला शिवपुत्र मानत असे. त्याला समुद्रातून प्राप्त झालेल्या एका दिव्य शक्तीमुळे तो खूप शक्तिशाली बनला होता. त्याने देवतांना आणि पृथ्वीवरील लोकांना त्रास देणे सुरू केले. जालंधरची पत्नी वृंदा ही अत्यंत धर्मनिष्ठ आणि पतिव्रता स्त्री होती. तिच्या निष्कलंक चारित्र्याचा आणि कठोर तपस्येच्या बळावर जालंधरला कोणीही हरवू शकत नव्हते. जोपर्यंत वृंदाचा पतिव्रता धर्म अबाधित होता, तोपर्यंत जालंधर अमर होता. देव आणि ऋषीमुनी जालंधराच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते, पण त्याला हरवण्याचा कोणताही मार्ग नव्हता. जेव्हा जालंधरने देवतांचा पराभव केला आणि देवांना स्वर्गातून बाहेर काढले, तेव्हा सर्व देवता भगवान विष्णूच्या आश्रयाला गेले आणि त्यांनी मदतीसाठी प्रार्थना केली. जालंधराला हरवण्यासाठी वृंदाचा पतिव्रता धर्म भंग करणे आवश्यक होते, हे विष्णूला समजले. भगवान विष्णू जालंधराचे रूप घेतले आणि वृंदेकडे गेले. वृंदेने आपल्या पतीला म्हणजे जालंधराच्या रूपात विष्णूला पाहिलं आणि त्यांना स्पर्श केला. क्षणभर वृंदाला वाटलं की आपला पती युद्ध जिंकून परत आला आहे, पण या कृतीने तिचा पतिव्रता धर्म भंग झाला. याच क्षणी युद्धात भगवान शंकरांनी जालंधराचा वध केला. जालंधराचा मृत्यू झाल्यानंतर जेव्हा वृंदाला विष्णूच्या फसवणुकीची जाणीव झाली, तेव्हा तिला खूप दुःख झाले. क्रोधित होऊन वृंदेने भगवान विष्णूला दगड म्हणजे शाळीग्राम बनण्याचा श्राप दिला. नंतर तिने स्वतःला अग्नीत समर्पित केले. वृंदाच्या पतिव्रता धर्मावर आणि तिच्या बलिदानावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी तिला वरदान दिले. हे वृंदा, तू पृथ्वीवर तुळशीचे रोप घेशील आणि तुझ्या पावित्र्यामुळे तू जगात सर्वात पवित्र वनस्पती म्हणून पूजली जाशील. तुझ्याशिवाय माझा कोणताही नैवेद्य पूर्ण होणार नाही. तुझ्या सन्मानार्थ प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी मी शाळीग्रामाच्या रूपात तुझ्याशी विवाह करेन. तेव्हापासून वृंदा म्हणजे तुळशीचे रोप बनली आणि भगवान विष्णूंनी शाळीग्रामाच्या रूपात तिच्याशी विवाह करण्याची परंपरा सुरू झाली. म्हणून तुळशी विवाह हा वृंदाच्या त्यागाचा आदर आणि विष्णूने दिलेले वचन पूर्ण करण्याचा एक उत्सव आहे. कृपया व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.